प्रज्ञा, तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
मालेगावातले तमाम हिंदू अत्यंत आनंदित झाले आहेत. तमाम हिंदूंच्या वतीने सकल हिंदू समाजाच्या.
त्यामुळे मालेगावमधल्या या संपूर्ण स्थितीचा आपण सध्या आढावा घेतोय. मालेगावमधील हिंदू संघटना सध्या या निकाला संदर्भात जल्लोष करताना आपल्याला दिसतात, घोषणाबाजी केली जाते.
आउटपुट नाही मिळत. मयूर.
सगळ्या सातही आरोपींची निर्दोष मुक्तता कोर्टानं केलेली आहे. साध्वी प्रज्ञा ठाकूर, कर्नल प्रसाद पुरोहित, रमेश उपाध्याय, अजय राहिरकर, सुधाकर द्विवेदी, सुधाकर चतुर्वेदी आणि समीर कुलकर्णी यांची निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे. पंचनाम्यामध्ये त्रुटी आहेत, जे अहवाल सादर करण्यात आले त्यामध्ये त्रुटी आहेत. ज्या स्कूटरमध्ये स्फोट झाला त्या स्कूटर मालकाचा आणि साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर यांचा काहीही संबंध नाही असं कोर्टानं म्हटलंय. कर्नल पुरोहित यांनी आरडीएक्स पुरवल्याचे कोणतेही पुरावे नाहीत, सबळ पुरावे दोषी आरोपींच्या विरोधात सापडलेले नाहीत, त्यामुळे या सगळ्या आरोपींची निर्दोष सुटका करण्यात आलेली आहे.